मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे यांना पण शिकवते आणि तुम्हाला पण सांगते. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात की ताई अंगावरचं मेजर कसं घ्यायचं आणि ब्लाऊजचं मेजर कसं घ्यायचं. तर ब्लाऊजचं मेजर घेतल्यानंतर काय फरक असतो, अंगावरचं मेजर घेतल्यानंतर काय फरक असतो. कारण काय होतं, बऱ्याच वेळा असं होतं की आपण म्हणतो अरे किती छोट्या साईजचं blouse आहे आणि मग याचं मेजर एवढं का भरतंय, तर कारण चोर अंग असतो आणि अंगावरच्या मेजरवरून हे जर blouse शिवलं तर बसत नाही, जर 2 इंच शिलाईमध्ये मिळवलं नाही तर. म्हणजे बऱ्याच जण म्हणतात की काय करायचं एवढ्या जागेचं आतून, पण अंग चोर असलं आणि तेवढी जागा जर आतमध्ये ठेवली नाही मग काय करणार, मग ते blouse कसं बसणार. तर आता तुम्हाला ते पण सांगते. आणि बऱ्याच ताईंची मिस्टेक पण होते की blouse वरून मेजर घेताना कोणत्या साईड कडून मेजर घ्यायचं, कसं घ्यायचं. आता तुम्ही त्या आलेल्या असा टेप लावला होता ना, असा यांनी असा टेप लावला होता असा, आणि मग आता याचं काय केलं असतं, यांनी निम्म केलं असतं आणि घडी लावली असती.
हो हो हो, तसंच लावलं.
तर हे चुकीचं आहे. मेजर घेताना हे असं नाही लावायचं. हे बघा, इथं जी हुकलुक पट्टी आहे, ही हुकलुक पट्टी आणि ही काच बटन म्हणजे काचाची पट्टी आणि ही बटन पट्टी, बटन असते ब्लाऊजला तर. आणि ज्यावेळेस आपण हुक लावतो त्यावेळेस हुक पट्टी आणि लुक पट्टी. तर ज्यावेळेस आपण मेजर घेतोय त्यावेळेस काय करायचं, ही लुक पट्टी पकडायची आणि याचं 2 नंबरचं लुक पकडायचं. लुक किंवा रेडीमेड केलेलं असेल मशीनवर तर ते लुक पकडायचं. याने काय होतं ते पण सांगते. हे बघा, आता इथे शिलाई मारलेली मुंड्यामध्ये, जे आतली शिलाई त्या शिलाईपासून तर 2 नंबरचं लुक पकडायचं. आणि हा जो कटोरीचा भाग आहे असं नॉर्मल जर मोजलं तर मग घडी कमी पडणार, असं खेचून घ्यायचं. हे बघ असं, तर हे बघा 12ची घडी आली आणि याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी. अंगावरचं मेजर असल्यावर 2 इंच आणि ब्लाऊजचं मेजर असल्यावर अर्धा इंच एवढं मिळवायचं, अशी घडी घ्यायची. तर ही परफेक्ट blouse बसतं म्हणजे blouse शिवल्यानंतर. आणि जर अंगावरच्या मेजरवरून आता समजा यांचं मेजर अंगावर घेतलं तुम्ही तर यांची घडी किती येते ते पण बघा. आता तुम्ही हे blouse ज्यांचं आणले त्यांचं तुम्ही अंगावरचं मेजर घ्या, किती छाती भरते ते बघा.
हो, आणि ते सॉरी 36.
हा 36 आहे, मग 36चा एक भाग किती आला 9, आणि 9 मध्ये 2 इंच मिळवलं किती झालं, बरोबर 11ची घडी झाली.
हो, 9.
आणि आता इथं किती भरली, 12 भरली, म्हणजे 1 इंचाचा फरक.
जास्त 12.
आता जर तुम्ही blouse ज्यावेळेस शिवाल ह्या मापावरून आणि फिटिंग केलं तर हे बरोबर बसल, पण जर अंगावरच्या मापाने जर शिवलं तर तुमचा 2 इंचाचा फरक पडेल, म्हणजे खोलायला लागेल तुम्हाला दोन्हीकडनं पण.
तेव्हा बस. हम्म.
लक्षात आलं?
हो,
आणि मग तुम्ही म्हणता मी तर मेजर बरोबर घेतलं होतं मग काय, तर एखाद्या ब्लाऊजचं असं असतं. म्हणून काय करायचं, ज्यावेळेस आपण नवीन शिकतोय त्यावेळेस मेजरला blouse पण घ्यायचं, अंगावरचं मेजर पण घ्यायचं, म्हणजे आपल्याला ऑटोमॅटिक समजतं ह्या घडीत आणि ह्या घडीत काय बदल.
अंगावरच हे काय बदल.
हा, आणि ज्यावेळेस त्यांचं आता तुम्हाला माहित झालंय की यांचं अंग चोर आहे, मग त्यांचं मेजर लिहून ठेवायचं. दुसऱ्या वेळेस तुम्हाला ब्लाऊजची मेजर घ्यायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट अंगावरच्या मेजरवरून blouse शिवू शकता.